हक्काचं चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांची फार चांगल्या पद्धतीनं जॉईनिंग सुरू आहे. काही विद्यार्थ्यांची बाकी आहे, त्यांचे सुद्धा होऊन जाणार आहे. पगारीचा प्रश्न जो बाकी राहिलेला आहे तर तो सुद्धा मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून सचिव स्तरावरती बैठकी सुरू आहेत. व्हेरिफिकेशन किती टक्केपर्यंत होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर पगार रिलीज करायची, अशा पद्धतीने एकंदरीत चर्चा सुरू आहे. त्यामुळे पगारीचा सुद्धा मार्ग जो आहे तर तो लवकरच या ठिकाणी आपला सर्वांचा सुटणार आहे. त्यामुळं मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं पुन्हा एकदा तुमच्या करत असलेल्या कार्यासाठी आणि एकंदरीत सगळ्याच गोष्टींसाठी, मग तुम्ही घेतलेले परिश्रम असतील, तुम्ही ज्या जिद्दीनं आणि चिकाटीनं सध्या काम करत आहात ते असेल, किंवा हा जो लढा आहे तो अधिक सशक्त करण्यासंदर्भामध्ये, अधिक भरभक्कम करण्याच्या संदर्भामध्ये आपण जे सातत्याने प्रयत्न करत आहात त्या सगळ्या गोष्टींसाठी गुरुजन चॅनलतर्फे सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना त्या ठिकाणी आमचा सादर प्रणाम आहे. तुम्हाला सर्वांना सॅल्यूट आहे. आणि ज्यांची वाट आपण बघत होतो <clears throat> असे आदरणीय तुकाराम बाबा आपल्यासोबत या ठिकाणी लाईव्ह मध्ये जुळलेले आहेत. मी प्रथमतः आदरणीय तुकाराम बाबा यांचे मनापासून खूप खूप स्वागत करतो. बाबा नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार सर, नमस्कार. कसे आहात सर?
बाबा कसे आहात बाबा आपण?
मी एकदम ठीक आहे. तुम्ही कसे आहात?
बाबा सध्या आपण कुठे आहात?
सर मी मंगळला गेलतो आणि आता मी गाडीमध्ये आहे, मठावरती चाललोय सध्या.
अच्छा, बाबा त्या ठिकाणी मार्गाने आहेत आणि बाबांची खरं तर तळमळ इतकी आहे की त्या ठिकाणी प्रवासामध्ये असून देखील बाबा या ठिकाणी लाईव्ह घेत आहेत. बाबा, अत्यंत महत्वाचं, आपण एक दोन सुरुवातीला दोन तीन प्रश्न घेऊयात आणि मग आपण मूळ ज्या विषयासाठी आज आपण हे लाईव्ह घेतलेलं आहे त्या विषयावरती आपण चर्चा करूयात.
हो.
पहिला विषय आपण थोडासा प्रशिक्षणार्थींची जॉईनिंग, पगार, म्हणजे हे जे खूप कळीचे मुद्दे आहेत ते घेऊयात, म्हणजे जेणेकरून प्रशिक्षणार्थी बांधवांना वाटेल की नाही नाही अभी हम जिंदा है, टायगर अभी जिंदा है. आणि मग नंतर आपण ज्या विषयासाठी जे आपलं बोलणं झालं फोनवरती, <clears throat> जे आपल्याला अत्यंत महत्वाच्या विषयावरती बोलायचं आहे आणि मग त्या विषयाच्या संदर्भाने आपण चर्चा करूयात. बाबा, एकंदरीत महाराष्ट्रामधल्या ज्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या जॉईनिंगच्या संदर्भामध्ये तुम्हाला सुद्धा खूप सुंदर पद्धतीनं तुम्हाला मेसेजेस येतात, कॉल्स येतात, त्यावरून एकंदरीत बाबा काय परिस्थिती वाटते आणि योजनेच्या भविष्याबद्दल तुकाराम बाबांचा पहिला संदेश आज प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी काय आहे?
पहिली गोष्ट काय की ज्या अनुषंगाने आपण ज्या पद्धतीने आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रशिक्षणा माध्यमातून जी काय अडचणी आहेत त्यावर त्या मात होणार नाही असा काही अडचण नाही. 100% त्या.
जॉईंट होतील, कोणी देखील घरात बसणार नाही एवढं तुम्हाला सर.
बाबा, प्रशिक्षणार्थी ज्या वेळेला तुम्हाला बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंग होत नाहीये, बाबा तुम्ही काहीतरी करा असं म्हटल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया काय असते बाबांची?
काय अडचण नाही. मी
बाबांचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का व्यवस्थित? मला एकदा कमेंट करून कृपया प्रशिक्षणार्थी बांधवांनी सांगितलं तर एक ते बरं होईल, म्हणजे बाबांशी आपल्याला संवाद व्यवस्थित साधता येईल. बाबांचा आवाज तुम्हा सर्वांना येतोय का व्यवस्थित? आदरणीय बाबांचा आवाज थोडासा ब्रेक होत आहे, परंतु बाबा प्रवासामध्ये असल्या कारणामुळे थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे, हरकत नाही. परंतु 5% विषय असेल, नेटवर्क इश्यू असेल, काही सुद्धा असेल तरी सुद्धा निश्चितच आपण या अडचणीवरती मात करून बाबा पुन्हा एकदा जॉईन होतील आपल्याला. आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते निश्चितच आपण सोडूयात. मी काल ज्या पद्धतीने सांगितलं होतं, आदरणीय बाबांशी आपण पुन्हा एकदा संपर्क करूयात. सरिता मोरे ताई आहेत अंगणवाडी सेविका, मी त्यांचे मनापासून आभार मानतो की ताई तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये जुळलात. आणि इलेक्शन जरी झालेलं असलं जलेंद्र भाऊ तरी काळजी करू नका, 100% आपल्या हिताच्या दृष्टिकोनातूनच निश्चितच मार्ग निघेल अशी मला तरी खात्री आहे. आणि अमोल दादा सोबत आहेत आपल्या, जालिंदर दादा सोबत आहेत, लिनेश दादा सोबत आहेत, नाटकर दादा आपले, आकाश दादा सोबत आहेत, त्याच्यानंतर अभिषेक दादा आहेत आणि सर्व आपण सोबत असल्याच्या नंतर मला असं वाटतं की 100% यश आपल्याला मिळणार आहे. ताकद लावूयात आपण सर्वजण. आणि 5%चं जे आहे, मी आधी एक या 2 मिनिटापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा रिलीज केलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा सांगितलं की त्या ठिकाणी 5%चा हा जो प्रॉब्लेम आहे तर तो मुळामध्ये नवीन प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी लागू होईल, आपल्यासाठी लागू असणार नाही, कारण की ऑलरेडी आपण प्रशिक्षण घेतलेलं होतं. अशा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी सरसकट सगळ्या विद्यार्थ्यांना कार्यकाळ वाढवलेला आहे. आणि तुकाराम बाबा या ठिकाणी आपल्यासोबत जॉईन होत आहेत. एका मिनिटामध्ये आपण बाबांशी सुद्धा बोलत आहोत. मस्त, मी छान आहे. आपण सर्वजण कसे आहात? निपुण सर नमस्कार. तुकाराम बाबांशी आपण संपर्क साधतोय आणि बाबा लवकरच या ठिकाणी लाईव्ह मध्ये येत आहेत. हा, थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो. आणि वा नाटकर भाऊ मस्त, आम्ही सातारकर बढिया. बाबांशी आपण जुळण्याचा प्रयत्न करत आहोत. थोडासा नेटवर्क इश्यू होत आहे, परंतु निश्चितच यावरती तोडगा निघेल. त्याच्यामध्ये किती राहिले का?
12.
सर मस्त, नमस्कार सर. सर ऐकू येते का?
या ठिकाणी बाबांशी आपण पुन्हा एकदा कनेक्ट झालेलो आहोत. बाबा, असंच होतंय डिस्कनेक्ट आणि पुन्हा
नाही नाही, आता नाही होणार, आता नाही होणार, आता होत नाही, आता ओके.
कनेक्ट डिस्कनेक्ट होतंय. म्हणजे आधी जॉईनिंग झालं 6 महिन्यासाठी, मग डिस्कनेक्ट झालं, पुन्हा कनेक्शन आलंय.
नाही आता ओके, नाही आता ओके, आता होत नाही, आता डोक्यात पण नका घेऊ, होऊन जाईल.
बाबा त्या ठिकाणी प्रवासामध्ये आहेत, परंतु बाबा 17 तारखेला आपल्याला महत्वाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी
हा.
भरतशेठ गोगावले साहेब येणार आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या भेटी संदर्भामध्ये सुद्धा आपण जी सूचना आपला मगा बोलताना जी झालेली आहे, तर मी बाबांना विनंती करतो की बाबांनी 17 तारखेच्या नियोजनाबद्दल एकंदरीत सर्व विद्यार्थ्यांना अतिशय सविस्तर मार्गदर्शन करावं आणि त्यासोबतच बाबांनी जे प्रश्न विचारणार आहेत, आता बाबा तुम्हाला थेट प्रश्न विचारणार आहेत. आता मी बाबांना प्रश्न विचारणार नाही, तर बाबा आपणा सर्वांना प्रश्न विचारणार आहेत. तर बाबा जे जे प्रश्न विचारणार आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहावी, ही ऑनलाईन असलेल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थी बांधवांना माझी खूप कळकळीची विनंती आहे. कारण की तुमचा रिस्पॉन्स डिसाईड करणार आहे की येणारी आपली जी वाटचाल आहे ती कशा पद्धतीने असणार आहे. मी आदरणीय बाबांकडे पुढच्या कार्यक्रमाचे सूत्र या ठिकाणी हँडओव्हर करतो. आदरणीय तुकाराम बाबा.
सर्वात प्रथम मी 2 तारखेला माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेबांची भेट झाली. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्या गुरुजन चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून आपण सातत्यपूर्वक आपल्या सर्व मुख्यमंत्री विभाग कार्य प्रशिक्षण विद्यार्थी यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो, पोहोचवत होतो. तरी देखील या सगळ्या गोष्टी करत असताना 2 तारखेपासूनच्या आतापर्यंतच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचा प्रश्न आपण घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब ह्या तिघांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत असताना वेगवेगळे आंदोलन केले. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर 2 तारखेला सायंकाळी मी 2 तारखेला माझी भेट झाली. त्यानंतर त्यांनी मला तारीख दिल्या, ऑप्शन दिल्या 15, 16 आणि 17 या 3 तारखांमध्ये तुम्हाला कुठली तारीख उपलब्ध असेल ते आम्हाला तुम्ही सांगा. मी त्यांना सांगितलं की मी महाराष्ट्राचं नेतृत्व नाही करत, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी 4 माणसं शिल्लक आहेत, तर त्या माणसाशी पण मला थोडीफार चर्चा करावी लागेल. माझा एकट्या मठाचा प्रश्न नाहीये, पूर्ण राज्याचा प्रश्न आहे. मी त्या संदर्भात चर्चा करतो आणि त्या ठिकाणी सांगतो. कोर कमिटी आहे, बाकी गोष्टी आहेत, पण मी त्यांना अशा गोष्टी सांगितलं नाही की मी आपल्याला 2-3 दिवसांमध्ये त्या गोष्टीचा विचार मी करून सांगतो.
ठरल्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी लगेच माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेबांना फोन केला. ते पॉझिटिव्ह बोलले, ते आमच्या सोबत आहेत हे सदरात सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी अनुसराशी बोललो, स्वतः फोन लावला, त्यांच्याशी बोललो, ते देखील पॉझिटिव्ह आले. आता जरी फोन लावा म्हटलं तर मी त्यांच्याशी फोन लावून आताही बोलू शकतो. ते देखील त्यांनी सकारात्मक दृष्टीने दिलं. फक्त हरिभाऊ राठोड साहेबांना मी अनुसराने सांगितले की तुम्ही फोन करा, मी त्यांना फोन करून सांगतो. आणि त्यांचा लांबचा प्रवास आहे, त्या किती प्रेशर घेतील त्यामुळं त्या विषय क्लिअर होऊन जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत पूर्ण झाल्या. पण आता हे नेतृत्व मी माझ्या पद्धतीने, माझ्या हातात नेतृत्व होतं, माझ्याकडे माणसं होती, माझी 4 माणसं जवळची होती, मी ते लढतोय, ज्यांच्यासाठी लढणार आहोत ते मात्र मग त्यांचं काय. हा कार्यक्रम मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचा मुदतवाढ भेटल्यानंतर सत्कार आपण करणार आहोत आणि त्या सत्कारामध्ये एक मेसेज पाठवणार आहोत की 36 जिल्ह्यामधल्या लोकांच्यासाठी एक 4 नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सक्षम आहे की ते सक्षम नेतृत्व महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलमध्ये ते काम करतं. ज्या आस्थापनामध्ये असेल किंवा कुठे रस्त्यावरती एखाद्या माणसाला मदत असेल किंवा एका माणसाचा पगार झाला नसेल, एखाद्या मुलाला मदत लागण्याची गरज असेल, एखाद्या मुलाला चुकीची वागणूक त्या ठिकाणचा अधिकारी देत असेल, तर ह्याच्यावरती एक मायबाप म्हणून एक 4 नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आणि जर ह्यांच्या मुलाला आपण जर काही बोललो तर 100% हे आपल्याला जाब विचारला शेवट सोडणार नाहीत. अशाही पद्धतीचे वचक त्यांच्यावर बसणं गरजेचं आहे. म्हणून आपण मंत्री महोदयांना का बोलवतो, तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री, अरे तुम्ही काय 5 महिन्यानंतर तुम्ही घरीच बसणार आहात ना, जा तुम्ही काय नाटके कोण राहिले, अशा पद्धतीची भाषा बोलणाऱ्या अधिकाऱ्याला आमच्याकडे काय ताकद आहे. आम्ही जर ठरवलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही या ठिकाणी आणू शकतो, आम्ही जर ठरवलं तर उपमुख्यमंत्री साहेबांना आणू शकतो. ते फक्त बळावरती, ताकदीवरती आणि डोक्यावरती आम्ही काय करू शकतो. आम्ही जर सामान्य 5 महिन्याचे कामगार आहोत ना, तर 5 महिन्याच्या कामगारासाठी मुख्यमंत्री येत नाही हो, 5 महिन्याच्या कामगारासाठी उपमुख्यमंत्री येत नाही, 5 महिन्याच्या कामासाठी एखादा मंत्री महोदय वेळ देत नाही. पण तो वेळ देण्यासाठी आपण भाग पडतोय तो वेगळ्या पद्धतीचा, वेगवेगळ्या अँगलने. माझी आपल्याला विनंती आहे की सातत्यपूर्वक एखादी गोष्ट करत असताना जर त्यामध्ये तुमची जर सक्षमता जर त्यात पॉझिटिव्ह दिसत नसेल, एखादी मंत्री महोदय यांच्याकडे 10-10 विषय हलपट खावं लागतात, 2-2 3-3 आमदार घेऊन जावं लागतात, तेव्हा कुठेतरी एखाद्या मंत्री महोदयाची वेळ भेटते माऊली. आणि एखाद्या मंत्री महोदयाने सहज आपल्याला सांगितलं की सहज बोलल्यानंतर मी भास्कर जाधव साहेबांना भेटलो, मी विरोधी पक्षनेते दानवे साहेबांना भेटलो, आणि किती लोकांना भेटावं, सगळ्यांना भेटून झालं माझं, उद्धव साहेबांना भेटलो, आता मुंबईत गेल्यानंतर सगळ्यांना भेटून झालं आमचं. पण मला आपल्याला काय सांगायचं, ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी करतोय, तर तुमच्यासाठी करत असताना तुमच्यामध्ये त्यातला कुठलाही उत्साह त्या ठिकाणी दिसत नाहीये. त्यामुळं मी 5 आणि 5 तारखेपर्यंत सांगणार हे सांगितल्यानंतर त्यांचा फोन आला की काय करायचं, तर म्हटलं अजून माझ्याकडे कुठलाही नाही, आता कमी वेळामध्ये करणं पण शक्य नाहीये. जर तुम्ही माझ्या गावामध्ये एक पण घरातला माणूस नाही ना मुख्यमंत्री काम करणारा, एकही माणूस त्या ठिकाणी काम करणार नाही. अहो राबायला म्हणजे पळण्यासाठी माणसं तरी तिथं पाहिजेत, यंत्रणा तरी तिथं पाहिजे, फोनवरती बोलणार ते माणसं सगळेजण गुड मॉर्निंग आणि ह्याच्यावरती चालू आहे. मग ह्यावरती ह्या गोष्टी होणार नाहीयेत. त्यामुळं आपण जर सर्वांनी सांगितलं, सगळे जर सहकार्य करतो म्हणले, तुमच्या सगळ्यांचं काम जर झालं असेल तर तुम्ही मंत्री महोदय जर करणार असाल तर आपण तारीख 17 तारीख आपण घेऊ शकतोय. अन्यथा मला काही निवडणूक लढायची नाहीये, मला काही प्रशासनाच्या नावावरती काही मतदान मागायचं नाहीये, मला काही जिल्हा परिषदला उभारलंच नाहीये. आहे ते भक्त लोक आहेत, मला कधी पण भेटतील, मंत्री महोदय कधी पण भेटतील आणि कधीही जातील. त्यामुळे तो विषय त्या ठिकाणी थांबेल. जर आपण सर्वांनी सहकार्य करणार असाल, तुम्ही किती जण येणार आहे हे जर कळलं नाही उद्यापासून, तर हा कार्यक्रम कॅन्सल करण्यात येईल. धन्यवाद सर. गुरुजन चॅनल सर, तुम्ही पण गेले सोडून मला. सर, गुरुजन सर, महेश सर, गुरुजन सर, भांडण झाले का काय सर? कुठे गेले सर? कुठे गेले तुम्ही सर?
हा बाबा, थोडं शॉप मध्ये होतं, ग्राहक आले होते. Sorry sorry.
माझं बोलणं झालं सर, ऐकलं का तुम्ही?
हा, हो हो, ऐकलं बाबा. आता या संदर्भामध्ये
नाही नाही नाही, मी काय बोललो ऐकलं का शेवटचं? जर समजा तुम्ही जर ज्यांचं काम आहे ते जर सक्षम नसतील तर समजा उद्या मी कार्यक्रम घेऊन माझी ताकद दाखवून तोंडावर पडण्यापेक्षा आताच आबामध्ये आहे, त्यामुळे कार्यक्रम पण आपण कॅन्सल करू शकतो.
हा
जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा आपण तो कार्यक्रम घेऊ.
30 30 बरोबर बाबा. हॅलो.
हो, ते कुठे नाही हो. बाबा डिस्कनेक्ट झालेले आहेत. मी बाबांशी एक मिनिट कॉल करून बघतो. बाबांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु होत नाहीये. मी बाबांशी पुन्हा एकदा कनेक्ट करून पुन्हा एक नवी लिंक तयार करून जॉईन करण्याचा प्रयत्न करतो.